काला
पाय सटकला.
पडलीस येरीस काय? बोल. उठ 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 उठ.
Cylinder उचल लवकर.
हात दे.
Cylinder Cylinder धर पटकन. पाय अटकवलं.
काय लागला तुझे?
हो.
पट पट पट. काय लागला?
पाय सटकलं ना.
येरीस काय? उठ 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 उठ.
हा जराशी.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil यूट्यूब चॅनलवर. पडलो असतो बाबा रे दिवशी पावसाने भिजलोय पका. गाई जिमला गेलो होतो, तर जिमवर निघालो आणि भरपूर पाऊस आणि फोर व्हीलर काय मी आणली नव्हती. मग आता स्कूटी घेऊन गेलो होतो. मग आता काय करू काय करू, बरं भिजतच जाते, तेवढा टाईम नाही बरं थांबायला. कधी बरं पावसाने भिजत, पहिले जेव्हा कार नव्हती गाडी नव्हती तो भिजत यावाचो. आता गाडी आहे ते भिजायला भेटत नाही, म्हणून आज बोलू भिजा भिजायला भेटला तर भिजते बरं, म्हणून भिजत आलोय. आता मला काफारा किरलाय. मग काय झाली या?
गॅस संपलाय, खाली जाते गॅस बाजूला.
अरे देव, खाली चालली गॅसवर, तो तरी गॅस असेल तर बरं. चला आता जाऊया. बेकार भिजलोय, थंडी भरली मला. जिमचा दुसरा दिवस आणि आता मी चालू घरी. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता मी ऐकतोय बायकोचा शिवाय बघा. काय
जिमचा टाइम आहे ह्यो?
जिमचा टाइम काय बघ,
ती टाइम ती टाइम
ती टाइम काय हिवाळली त्या पंखा लावल्या वरची.
पंखा बंद नाही झाला पाहिजे.
नाही विचार काय केला माहित आहे, जो माझ्याकडे बाईक होती तेव्हा भिजायला भेटत होता. आता गाडी आहे तर भिजायला मागं नाही. तर आज अचानक गेलो, ऊन पडलेला, स्कूटी घेऊन गेलो नाही, फक्त तर पाऊस. आता भेटला भिजायला तर जाऊ दे. आता बायकोचा शिवाय ऐकायचं रे. चला चला गुडी का
बरं झालं आलं. Cylinder खपलाय. आता जाऊन बघायला लागेल.
अरे देवा, Cylinder अरे भिजलोय ना, Cylinder आणायला लावते. हे भगवान, ये मेरे साथ अन्याय हो रहा है.
तुझीच वाट बघत होतो. जा आता असंच.
बरं म्हणा गरम पाणी ठेवत आपण दहा तिकडे मी जातो गाडी.
आम्ही गॅस संपलाय कसं ठेवू?
अयो मा बाबा बाबा, ह्यो मला डोक्यात नाही चालला.
माझा ये उलटा. जा लवकर.
गॅस संपला या या. म्हणजे आता मी भिजत आलो. मी येता येता विचार केला बरं आता गरम पाणी मस्त आंघोळ करतोय मी. हॅलो
तुझीच वाट बघत होतो.
हात दुखायला लागला. तर काहीच जिमचा दुसरा दिवस. बरीच जणांच्या कमेंट व्हायच्या काय किती हरकुल हास, हरक्या भाई हास, या हास त्या हास. तर आता बॉडी बिल्डर होणार आहे मी, थांबा जरासं. तर आता म्हणजे काय, मी पहिल्यापासून जिम करतोय, जवळजवळ बरेच वर्ष झाले जिम करतोय मी. तर बरेच वर्ष जिम करतोय. एकदा पेनला उतरलो होतो, पेन फेस्टिवल आहे ना तिथे उतरलो होतो मी. तिथे नंबर काय भेटला नाही, पहिले जण बाहेर काढला, भरपूर मेहनत केली होती, मोठे मोठे होते. नंतर मग आमच्या उरणमध्ये पाचवा नंबर आला होता माझा. नंतर मग मध्ये माझा ॲक्सिडेंट वगैरे झाला तेव्हा बंद केली होती. आणि आता पुन्हा चालू केली होती, पुन्हा बंद चालू बंद चालू बंद त्या चालूच असते समजा सगळ्यांचा. काय काय काय
डबा खपला तरी पण.
प्रोटीन संपला करे बंद करते जिम, या खरं आहे. तर आता बिना प्रोटीनची बॉडी बनवून दाखवते. तर हा दुकान माझा बेकार.
जा लवकर Cylinder भरून.
तर आता पुन्हा लावली, आता बघू. जय हनुमान शक्ती दे. तर आता काय करायचं काय हे कुठे किसन पैसे माझे भिजले. थांब थांब, भिजले पैसे. थांब तरी पण काय चालेल घेऊन पैसे लगेच लपवायला. दाखव पैसे कधी भिजले
सुकवाला चाललोय, सुकवाला चाललोय. हं? चौथा ये राहू दे, खप भिजू दे बिंदास.
तर नाही. हा काय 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 पाचशेचा भिजला नाही पाहिजे.
या नाही भिजल्या पाहिजे.
जोग बघला पन्नासशे भिजली तरी चालेल, पन्नासशे वीसशे पाचशेची भिजली नाही पाहिजे. दे ते इकडे चल.
फारशे सहाशे.
सुकत लाव सुकत लाव सुकत लाव सुकत लाव कुठे त्या काय.
भजी पाहिजे.
आणि आता गाईज मी जिमशी आलो नाही, खावाला काय आहे बघा ते मला भजी.
हं?
त्या काय
आलू वड्या गॅसच खपला तर काय कसं
खाली आहे ना गॅस तवर कसं खालीच करायचा
भात ठेवलं शिजत.
असू दे. मी पण आता मी काय करू हा ना जाऊ आता कसा भिजत कुठे का समजते का नाही तुला काय?
बघून
मला भिजत जाऊ
मी जा ठेव आंघोळ करून.
बदला. तर फायनली गाईज आता आंघोळ करून मस्त बसलोय, जरा बरा वाटतंय. गॅस संपला म्हणजे एक Cylinder आहे तो घरी आहे, तो जुन्या घरी आहे, तो तिथून आणायला लागेल. तर आता सध्या गॅस संपला तर एक खाली गॅस गॅस होता छोटावाला, तो आणला, त्याच्यावर शिजवलाय, टेन्शन नाही. मेन म्हणजे आलूवड्या बनवते बायको, त्या खावायला जरा मजा येईल. असू दे. आता जिमवरून आलो, भजी खाली न गप बसलोय. तर आता काय करायचं काय करायचं आता आता बायको करत ते काय करते बघते. अशी थंडी भरली होती ना लई बेकार. सासूस न सुनस काय करतस या काय?
ठीक आहे.
हा म्हणजे किंडर जॉय खलास. किंडर जॉय वर तुला यो फ्री भेटला का प्रिंटर?
प्रिंटर
अरे देवा शाबास,
मस्त.
भारी भारी.
हे बघ, ये बाईक
मम्मी झाला जेवण शिजला?
बाईक बघ.
कधी आणते तसं किंडर जॉय एक एक बाबा बाबा.
ये गेम.
हम्म गुडे चल आलू वडा दाखव. झोप आली का तुला जास्त?
जो कटाळा आला मला, कटाळा आला मला.
दिवसभर झोपलेलीस तरी. आज तिने माझ्यासाठी स्पेशल बनवलं ना आलू वड्या, माझ्यासाठी नाही.
अरे केलं मी गॅस घ्या आता का माझ्यात नाही.
गॅस गेला त्याच्यामुळे मूड ऑफ आहे. बघ हा आलू वड्या, आयु वड्या काय आलू वड्या.
आळू वड्या, आलूचे पान.
हे बघ हा Cylinder खालून आणलाय बिचारा, तो Cylinder संपला ते खलशी आणायला लागला. बारका Cylinder असू दे तो, म्हणजे आम्ही Cylinder कुठं पार्टी बिर्टीला जातो फिरायला बिरायला तेव्हा घेऊन जातो सोबत. आता त्याचा उपयोग झाला फायनली पुरेपूर ना. अजून किती टाइम लागेल रेडी व्हायला कुठे खावासाठी डायरेक्ट किती त्या टाइम
या थंड व्हावं लागते दहा मिनटं.
बाबा बाबा
थंड झालं की लगेच तळायच्या.
तुम्ही तळा आणि आम्ही खाऊ.
काय काय
शिजल्यान का बघते.
बघ शिजले
शिजल्या.
काय शिजले काय
हा.
कसं समजतं शिजले ते?
चमचा असा टाकायचा, म्हणजे चमचा लागला नाही.
काय समजतं शिजला?
ना चमच्याला नाही लागला नाही त्याला समजायचं शिजलं.
हां असं आहे काय? बरोबर. ये टॅलेंट बाहर देश में नहीं जाना चाहिए. पण विचार करा घेऊ किती मोठा जोक माझा. मी भिजत आलो पाण्याशी, जिमला गेलो, जिमची पाण्यात भिजत आलो. बरं आता घरात जाऊन गरम पण आंघोळ करते ना, गॅस संपला. किती माझी अवस्था बेकार झाली असेल. शेवटी ये गॅसने साथ दिली आणि त्याच्यात पाणी टाकून आंघोळ केली मी. बरं वाटलं जरा गरम गरम. आता थंडी भरली असती.
तुझीच वाट बघत तुझीच वाट बघत कधी येत.
काय काय चला Cylinder आला. लय शहाणी कुठे खास माझ्यासाठी बनवलंस नाही? Thank you.
माझ्या
लग्न झाल्यापासून एक तिने म्हणा पहिल्यांदा म्हणजे मॅग्याच दिल्या खावाल्या.
खायला खायला
आता असते असते आलू वडे आली.
त्या बघ आई काय ना कालवलेला सगळा त्या सगळा आईने दिला ना पानात आईने दिली.
हा हा गरसी म्हणजे तू ऐतिहास फक्त उकरल्यास जाम हुशार. तर गाईज हा बघा माझा प्रोटीनचा डब्बा आणि या डब्बामध्ये काय आहे बघा रे तुम्हाला. ही घर घर की कहाणी आहे समजा, जे जे जिमला जाते त्यांच्या घरी हीच कहाणी आहे. एक कॅमेरा पकड जरा, काय दाखवते. लावा तरी काय लावला येऊ. खोबऱ्याच्या वाट्या,
मला पैशांच्या असतात काय असतील.
खारवऱ्या,
शेवया
शेवया,
शेवई खारवरी
काय बोलणार, ही अवस्था आहे हो. असा विषय. प्रोटीनची डबन काय गावलाय ते शेवया आणि खोबऱ्याच्या वाट्या. देवा तरी घाबरा. मम्मी प्रोटीनची डबन काय ठेवला सुने, खरं सांगते डबन.
प्रोटीनची डबल शेवया वाल
हा काय शेवया कधी वाल, आता होतं वाल,
दोन डबा इथे.
एकान वाल एकान शेवया असू दे. काय रे देवा.
मग मग ते रिकामं आहे डबं.
हा रिकाम आहे, हुशार रा तुम्ही
मग अजून काय फेकून द्यायचं?
मग असं फेकून जावं सगळं.
डबं भारी आहे ते.
दोघी जणी सोबत आहेत. आता माझा काय चालाचा नाही यांची बरं असू दे. चला काय आता आपण आलू वऱ्या बनवूया. मॅगी बनवता बनवता आलू वऱ्यांपर्यंत कधी आली कळलाच नाही. शॉर्टकट शॉर्टकट म्हणजे पाना बहिणीच दिली नाही ते या घरशी बनवलाय. तिला फक्त बघ कापून फक्त त्यालाच आहे, फक्त तेवढाच काम. मॅगी बनवणारा काय येणार आहे बघा.
आलू भरी मी एकच खाईन कुठे चालेल नाही?
तुला एकच सांगायची नाही गरज.
इकडे बघ कुठे. ए तव्याची शपथ घेऊन सांगते, जाम तुझ्यावर प्रेम करते मी.
तवा पण या
अ? काय गॅस बंद आहे, तवा थंड आहे, खोकाला काय जाते, बोला काय जाते, असं आहे काय?
म्हणून म्हणून काय बोललो नाही.
इस तवे की कसम खा के बोलता हूँ मैं तुमसे बहुत प्यार नहीं करता करता हूँ वो करता हूँ.
सातशे आठ सांगितलंय Cylinder.
सकाळी सातच्या आत नाही मन आले टेन्शन आले. सकाळी सातल्या सातच्या आतमध्ये Cylinder भेटणार आहे. उठते दहाला. ए सात ते सातच्या आतमध्ये Cylinder राहणार आहे. उठते दहाला.
मग काय करशील त्याच्यावर? काय काय होईल त्याच्यावर?
काय हो
बारीक
मी काय बोलत नाही तुला. पहिला पानू उलटीला, दुसरा पानू उलटीला, तिसरा पानू उलटीला, चौथा पानू उलटीला. ह्या असा पान उलटीला उलटीला माझ्या लग्नाला होता. त्या आईला बोललो, आय पाना उलट, इथं मी उलाटलोय. पहिला पानू दुसरा पानू एकदा उलट बोलू. काय झालं तुला? लग्न आहे काय Cylinder?
गेला पण पुन्हा इथे आग लागली सकाळ म्हणून भीती वाटते रे याची.
कशी काय लागली ती? कशी काय लागली ती? अरे गॅस खालची चालू कर आधी.
त्याच पण लागू का नाही मला?
काय होती हाफमॅड बायका काय माहिती या.
मला काय वाटलं लागू का नाही?
खालची गॅस बंद आहे लावली. लग्न आहे लग्न आहे लग्न आहे. आता कसं लागला मग? लेकिन गाडी गाडी चालली, चालू कशी करायची? ए काय काम धंदे नसले नाही की नाही आहे होता. माणसाने कधी पण कधी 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 पण नाही कधी कधी लहानपणासारखं जगाचा तीच खरी मजा असते. जेव्हा बारका होतो तो आईस कशी मागतो, आया गाडी घे गाडी घे, आई म्हणजे गाडी काय मोरक्या घेऊन चालला, शिक शिक अभ्यास कर. आता जरासं हाय म्हणून चाललाय आपला. हे बघा हे आता ये वयन गाड्या करून काय धावत आहे, पण आता काय आहे तर चालवते जराशी. चल रे बाबा चल, रिकाम टेकडा बसायला लागते असा.
आवरली म्हणून मी घेतली ती, पण आवरली. त्या दिवशी गेलो होतो बायकोन मी माझ्या मार्केटला गेलो होतो, म्हणजे भाजी बिजी आणायला उरणला गेलो होतो. तर ती बोलली तिथे म्हणजे गाड्या बिड्या आहेत, काम कर बोलू, मला ट्रेन घे. तुझं ट्रेन घेऊन काय झालं बोलतो, तुला काय पण बसत बसत आहे लोकल ट्रेनमध्ये तू घाबरला बसायला घाबरतो बोलतो. तुला काय करायचं बोलू, मला बिर्याणी घेतोय म्हणून आणली ही गाडी.
जरा जेवायचा लहान पोरा खेळते.
काय कसं काय रिकाम टेकडा बसलोय.
हा? काय काम धंदा काय नाही,
यांना इग्नोर करायचा. त्या बायका नेहमी मधून येतात, दोन नंबर तो असला लागले त्यांना भांडे घेऊन जातात.
काय इंजिनियर केलं
हो काय करता काय करता ते काय चाललं ते काय चाललं.
तर झाला असला तर तुझं जेवायला.
तर गाईज आता मस्त जेवायचा टाइम झाला आहे. तर बोलायचं कारण की बरेच दिवसानंतर मी आज व्लॉग बनवतोय, जवळजवळ तीन चार दिवसानंतर. अगोदर पण गॅप पडला आणि आता पण गॅप पडला थोडा. तर जेवढा माझ्या व्हिडिओला सपोर्ट देता, प्रेम देता, तसाच देत राहा. तर आता गुड्डी काय करते बघूया. गुड्डी काय हा
लवकर ये.
काय आला? ए काय आला?
पाय सटकला.
पडलीस येरेस काय? बोल, उठ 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 उठ, हात दे.
Cylinder उचल लवकर. Cylinder Cylinder धर पटकन. पाय अटकवलं.
काय लागला तुझे?
हा
पट पट पट, काय लागला?
पाय सटकलं ना.
येरेस काय? उठ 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 उठ.
हा जराशी बसते इथं.
अरे नाही, उठ उठ.
ना जराशी बसते थांब.
ए ए उठ, येरेस काय? कुठं लागलं दाखव, कुठं लागलं दाखव, दाखव दाखव. उठ, उभी राहा बघू, पाय बिय लागला कुठे बघू. उभी राहा, ए उठ, उभी राहा, उठ, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. कुठे लागलं दाखव. हात झटक, हात झटक. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, पहिला उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. पाय झटक, पाय झटक, पाय झटक. उभी राहा, उभी राहा, पहिला उभी राहा. उठ उठ उठ. Cylinder राहू दे साईडला, तो तिथं उभी राहा. जा. असते असते, उभी राहा, उभी राहा. मग नाही जमत तर नाही कामा करायची. मग ते लागलं दाखव, काय लागलंय?
तसंच लागलं बघ आता.
Cylinder पारला रे देव, शेगडी बिगडी. मग ठेवले असती वरती तर काय झालं असतं? वरती ठेवले असते तर काय झालं असतं? ठेवले राहू दे, नेले असते सकाळी ना खाली. तुला न्यावर कोणी आणला? मी तिकडे बघते तुला कुठे गेलीस, कुठे गेलीस. काय लागलं ना जसं? हा
इथंच लागलं.
हे देवा, बघ आता कर, सरळ कर, असं असं सरळ.
चावी दुखतंय तसं.
थांबा जरा, मग सेटअप करू ते. घे. तुला गरज काय Cylinder उचलाची? मला सांगा, मी आहे नाही Cylinder हाण्या. कुठे कुठे ठेवतो?
गावात नाही तशी सध्या.
ए देवा. गाई आता बायको परली म्हणून ती आता बोलते मनाबद्दल घरा सोड चल. घर म्हणजे माझी सासूरवाडी फक्त एक किलोमीटर आहे चिरनेर गावावर. तर आता एक किलोमीटर आहे तर बोलू चल तुला घरा सोडते, म्हणून तिला आता घरा सोडते. अशी सोडली नसती दमलो मी, पण आता परली बिचारी तर नेते तिला. चला, पाऊस भरपूर पडतोय. या लवकर, बसा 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 बसा. भरपूर पाऊस आहे भरपूर. बाबा बाबा बेकार बेकार हिवालो, आधीच एक तर हिवालो मी थंडीन ना आता अजून. चल गुड्डी, तुझं घर आलेलं आहे, आता तू बाय बाय कर.
आता मी चाललो आणि अं, उद्या सातच्या आत लवकर उठ.
चला
न Cylinder आण, आता भेटायचा नाही.
आपण आधी परली त्याच बघ. जास्त लागला आता
नाही तशीच चावी.
चावीस आज. तर काही आता हिला मी घरात सोडली, म्हणजे माझी सासरोडा आलोय, हिला एकदा ती सोडली, आता मी मोकळा झालो घरात आवला. तोंड बोल लगेच. तर काय आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. आणि सकाळी हिला पहिले दवाखान्यात नेते, किती लागले विचारायचे कलर म्हणजे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉग गाईज मी इथेच एंड करतोय. Bye bye. आणि हो, खूप सारे प्रेम द्या. लवकरच आता तीनशे के होल येतील, दोनशे ऐंशी के झाले, तीनशे के लवकरच करू करूया आपण. तर बाय बाय.